रणजित चंदनदादा चव्हाण, मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे. आ, गेले दोन वर्ष झालं आपण हे अ, जे असली चाळे चालतात कॅफेमध्ये त्या विरोधात आय जी साहेब, परत एस पी साहेब, त्याच्या आधी आपण गृहमंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत. पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे अश्लील चाळे चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत. आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा, त्या मुलीचा बळी झाला आहे. म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झाला आहे पंधरा तारखेला, म्हणजे परवा दिवशी. त्या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून चार पाच कॅफे चालू आहेत. शिवप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे, गृहमंत्र्यांना आम्ही ना मागच्या वेळेला निवेदन दिले, आय जी साहेबांना निवेदन दिले, तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत. खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत. ह्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस पोलिसांना ही पाच पाच हजार रुपये दर महिन्याला हप्ता देतात. मग हे पोलिसांच्या मुळं झालंय का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती, जे असली चाळे हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे. आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले. आणि इथून पुढं जर असे काही कॅफे चांगले चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार. आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्याम त्यामध्ये या कॅफे मालकाला सुद्धा सहआरोपी करावं ही श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे. आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो.